प्रीत जडली हृदयी भाग 22. मागील भागात. आता रात्र बऱ्यापैकी झाली होती. काव्याने मोबाईलमध्ये पाहिलं, 10 वाजले होते. त्यात तिला उद्या ऑफिसला लवकर पोहोचायचं होतं. बरं, गुड नाईट. उद्या मला ऑफिससाठी लवकर उठायचं आहे. सगळ्यांचा निरोप घेऊन ती खाली झोपण्यासाठी निघून गेली. तिच्यापासून 5 पावलं अंतरावर एक व्यक्ती अंधारात उभारून तिचं आणि मनीषचं बोलणं ऐकत होती. पण काव्याला आता झोप लागली होती, त्यामुळे तिचं त्या व्यक्तीकडे लक्ष गेलं नाही. आता पुढे. काव्या खाली गेल्यावर ती व्यक्ती उजेडात आली. मनीष आणि त्या व्यक्तीमध्ये खूप वेळ गप्पा झाल्या आणि नंतर त्या दोघांनी शेक हँड केला. तो व्यक्ती तुषार होता. मनीष आणि त्यांच्यात बिझनेस रिलेटेड गप्पा होत्या. खरं तर ते दोघे बिझनेसमध्ये असल्यामुळे अगोदरही त्यांची तोंड ओळख होत होती, पण लग्नामुळे त्यांचे आता खूप छान बॉन्डिंग झालं होतं. पण ही गोष्ट मनीष आणि सलोनी सोडून अजून कोणालाच माहीत नव्हती. काव्या गेस्ट रूममध्ये झोपायला आली. मावशी अगोदरच तिथे झोपली होती. काव्या पण तिच्या साईडला झोपून गेली. तिचं मन आतून दुःखानं दाटून आलं होतं. मावशीपासून ती लांब राहायचा विचारही करू शकत नव्हती. अगोदरही ती तिचे आई वडील गेल्यापासून लांब राहिली होती. थोडा वेळ ती तशीच पडून राहिली. तिच्या कानावर मावशीची मुसमुस ऐकू आली. मीराताई रडत होत्या. त्यांनाही USला जायचं समजलं होतं. अडकित्यामध्ये सुपारी सापडल्यासारखी त्यांची अवस्था होती. एकीकडे काव्या जी त्यांना स्वतःच्या मुलीसारखी होती, तर दुसरीकडे सलोनी दिसत होती. मावशी, झोप येत नाही का? काव्याने मीराताईंना उठवलं. मावशी एवढंच बोलली. काय झालं मावशी? तुझ्या डोळ्यातून पाणी का येत आहे? काव्याने मावशीच्या हनवटीला धरून विचारलं. काही नाही, असंच. खरंच खरं सांग, का रडतेस? तू माझ्याशी काही लपवू शकत नाहीस. काव्याच्या बोलण्यावर मीराताई रडायला लागल्या. आता त्यांच्या भावना त्यांना कंट्रोल होत नव्हत्या. काव्या, मला तुझी खूप काळजी वाटते आणि सलोनीची पण काळजी वाटते. एकीकडे तू दिसतेस, तुझं एकटेपण दिसतं आणि दुसरीकडे सलोनी आई होणार आहे, तिची पण अडचण समजते. त्यात तू लग्नही लवकर करायचं नको म्हणतेस. तूच सांग मी काय करू? मावशीने काव्याजवळ मन रिकामं केलं. मावशी, मावशी, अशी कशी ग मावशी माझी तू? अगं मी लहान असताना तू माझी आई नसताना सुद्धा माझ्यावर एवढं प्रेम केलं. मला आईची माया दिलीस. आज त्या मायेची गरज सलोनीला आहे. तिथे तुझ्यासोबत मी नसले म्हणून काय झालं? सलोनी पण तुला मुलीसारखीच आहे. तिच्यात तू मला शोध. काव्याने मावशीची समजूत काढली. काव्याच्या बोलण्याने मावशीला थोडा धीर आला. ती आता आनंदाने तिच्या मुलासोबत परदेशात जायला तयार झाली. काव्या, माझं बाळ, माझं लेकरू, अगं किती मोठी झालीस तू. किती लवकर दिवस गेले, समजलं पण नाही बघ. अशीच खूप मोठी हो आणि खूप मोठा नवरा मिळो तुला. मावशीने काव्याच्या डोक्यावरून हात फिरवत तिला आशीर्वाद दिला. काव्याच्या चेहऱ्यावर थोडी स्माईल आली आणि दोघी पण झोपी गेल्या. उद्या काव्याला ठीक 12 वाजता ऑफिसला जॉईन व्हायचं होतं.
ऑफिसमध्ये एक छोटासा प्रोग्राम ठेवलेला असतो. एक महत्त्वाची अनाउन्समेंट पण होणार आहे एवढंच तिला माहीत होतं. शिवाय उद्या सकाळी 6 वाजता तिला मनीष आणि सलोनीला एअरपोर्टवर भेटून पुन्हा ऑफिसमध्ये प्रोग्राम अटेंड करायचा असतो. त्यामुळे ती लवकर झोपायचा प्रयत्न करत होती. पण आज तिला झोप लागत नव्हती. तिला लहानपणापासून सर्वच आठवत होतं. कशी ती अनाथ झाली, कसं तिला मावशीने सावरलं. आता विचाराने ती अस्वस्थ झाली. तिने शेजारी वळून पाहिलं. मावशीचा नेटकाच डोळा लागला होता. ती हळूच रूमचं दार उघडून बाहेर आली. बाहेर वरांड्यात फिरू लागली. घरातील सर्वजण झोपले होते. वरांड्यात एक मोठी स्लायडिंग खिडकी होती. काव्या त्या खिडकीजवळ गेली. तिने हळूवार ती खिडकी ओपन केली. बाहेर मस्त थंड हवा सुटली होती. खिडकीतून बाकीच्या दुसऱ्या बिल्डिंग सुंदर दिसत होत्या. काळ्याभोर अंधारात चांदणं पाहून तिला छान वाटत होतं. तिने खिडकीजवळ उभारून तिचे डोळे बंद केले आणि त्या हवेला ती फील करत होती. थोड्या वेळेसाठी तिला एकदम टेन्शन फ्री वाटू लागलं. ती भान विसरून हवेचा आनंद घेत होती. आता तिची झोप पूर्णच उडून गेली होती. तेवढ्यात पायरीवरून खाली उतरताना कोणाच्या तरी बुटाचा आवाज आला. एवढ्या रात्री कोण असेल? आवाज ऐकून काव्याने तिचे डोळे उघडले आणि समोर उभा असणाऱ्या तुषारला अचानक पाहून ती जोरात ओरडणारच होती. पण ती आता एकटक तुषारकडे पाहत होती, कारण तुषारने तिच्या तोंडावर त्याचा एक हात ठेवला होता आणि एक हात काव्याच्या उघड्या मांडीवर मागून ठेवला होता. काव्या मात्र तशीच स्टॅच्यू केल्यासारखी उभी होती. तुषारला असं एवढ्या रात्री आणि तेही अगदी तिच्या जवळ पाहून ती घाबरली होती. त्याला पाहून आश्चर्यचकित झाली होती. तुषार मात्र तसाच तिच्या तोंडावर हात ठेवून तिच्याकडे पाहत होता. किती ते तिचं सौंदर्य छान होतं. कितीही पाहिलं तरी त्याचं मन भरत नव्हतं. तेच ते गुलाबी ओठ, डोळ्यांच्या जाड पापण्या. तिने डोळे झाकले होते. हवेने तिचे सिल्की केस मस्त तिच्या त्या पांढऱ्या शुभ्र नितळ चेहऱ्यावर खेळत होते. तो कितीतरी वेळ तिलाच पाहत उभा होता. आता तिने हळूहळू तिचे डोळे उघडले. तो अजूनही तिच्याकडेच पाहत होता. त्याने तिच्या तोंडावरील त्याचा हात काढला. ती मात्र अजूनही घाबरलेली होती. तू अजून झोपली नाहीस? त्याने तिला आता प्रश्न केला. तिने मानेनेच नाही असं खुणावून सांगितलं. का, झोप येत नाही का? तुषारने विचारलं तसं तिने मानेनेच नाही असं सांगितलं. Are you thinking about something? तू कशाचा तरी विचार करतेस का? तुषारने तिला विचारलं आणि तिला तिच्या जखमेवर मीठ टाकल्यासारखं झालं. तिच्या क्यूट दुधाळ चेहऱ्यावर पुन्हा अश्रू यायला सुरुवात झाली. तिचे मोठे काळेभोर डोळे आता अश्रूंनी तुडुंब भरले, पण तरीही ती स्वतःला कंट्रोल करायचा प्रयत्न करत होती.
तुषारला माहीत होतं की ती एकटी पडली आहे. उद्या मनीषसोबत तिची मावशी पण जाणार होती आणि त्यामुळे ती एकटी पडली होती. काव्या आणि मनीषचं बोलणं त्याने टेरेसवर उभं राहून ऐकलं होतं. तेव्हापासून तो सुद्धा तिच्या काळजीत होता आणि तो दिल्लीला प्रोजेक्टसाठी गेल्यावर तर तिला आणखी स्ट्रॉंग व्हायला हवं हे तुषारला चांगलं माहीत होतं. तुषारने तिच्याकडे पाहिलं. तिचे नाक लाल लाल झालं होतं, पण तिच्या डोळ्यातून अजूनही पाणी येत होतं. तिला मिठीत घेऊन शांत करायची तुषारची आता खूप इच्छा होत होती, पण या गोष्टीला आणखी खूप दिवस वाट पाहावी लागणार होती. Don't cry. तो दोन पावले पुढे आला आणि त्याने त्याच्या हाताच्या अंगठ्याने तिच्या डोळ्याखालील अश्रूचा थेंब कोरडा केला. तो दरवेळेस स्ट्रिक्ट वॉर्निंग द्यायचा, "I don't like cry baby people" असं बोलणारा तुषार आज तिला त्या अंधारात खिडकीजवळ don't cry बोलून तिची समजूत काढत होता. या गोष्टीवर आता तिचाही विश्वास बसत नव्हता. ते फक्त जे घडत होतं त्याचा अनुभव घेत होती. आयुष्य हे खूप मोठं आहे आणि ते आपल्याला हवं तसं जगता आलं पाहिजे. पाहिजे तसं आयुष्य जगता यावं यासाठी आपणही कधीतरी स्वतः प्रयत्न करायला हवेत आणि ते तेव्हा शक्य होतं जेव्हा आपल्याला कोणाचा तरी आधार नसतो. तुषार बिनधास्त तिच्याकडे पाहत बोलत होता आणि त्याचे शब्द बाण लागल्यासारखे तिच्या काळजात टोचत होते. तो तिच्याच आयुष्यावर बोलत होता असंच तिला वाटलं. पण तो जे काही बोलला त्याची तिला खरंच गरज होती. मुळात ती स्ट्रॉंग होती, हुशारही होती, पण सध्या या परिस्थितीमध्ये तिला मानसिक आधाराची जास्त गरज होती. तुषारने तेच काम केलं होतं. तुषारच्या तोंडचे शब्द काव्यासाठी एक मेडिसिनसारखं काम करत होते. आता काव्या शांत झाली. तिच्या आतमध्ये पॉझिटिव्ह एनर्जी आली. हो, मलाही जगायचं आहे. मला पाहिजे तसं माझं करिअर घडवायचं आहे. आतला आवाज तिचा तिला सांगत होता. तिने तिचं मन खंबीर केलं. उद्यापासून तुझ्या नवीन आयुष्याची सुरुवात कर. Happy journey. तुषारने तिला तिच्या गालावर पंच करत विश केलं. तिनेही मग गोड लाजून प्रतिसाद दिला. Sleep now. मला कोणी ऑफिसला लेट आलेलं चालत नाही. I hope उद्या तू ऑफिसला लवकर जॉईन होशील. तो त्याच्या व्हॉइसमध्ये बोलला. तिने मानेनेच होकार दिला. गुड. तो तिच्याकडे पाहत बोलला आणि निघून गेला. ती मात्र एकटक त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत होती. पण आता ती स्ट्रॉंग झाली होती तिच्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक कंडिशनवर मात करण्यासाठी. आणि आता तिला क्लिक झालं की उद्या ऑफिस जॉईन करावंच लागणार, कारण त्याने अजूनही त्याचा सीईओचा दरारा कायम ठेवला होता. तुषार तिथून त्याच्या रूममध्ये निघून गेला होता, पण त्याच्या आठवणीने काव्याच्या चेहऱ्यावर लाली पसरली होती. अहो, गेले ते झोपायला. तुम्ही पण झोपा आता. Good night. किती प्रेम तुमचं त्या काव्या आणि तुषारवर. थोडं आमच्या लिखाणावरही देत जा. चला मग पटपट कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, हाईप करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. Thanks for watching मन माझे चॅनेल.